तर अं, मित्रांनो बघा, आज हिंद केसरी मैदान आणि हिंद केसरी मैदानाचा एक नंबरचा मानकरी आणि अं, काय ह्या मैदानाविषयी काय सांगचाल?
मैदान चांगलं झालं, अतिशय सुंदर मैदान मैदान झालं.
हा. हा.
एक नंबर झाल्यामुळे खूप आनंद झाला.
बर, आता ही खरेदी कुठून घेतली केली तुम्ही?
हे वडकीत ना बापू आंबेकर.
अं, सोन्या.
सोन्या दोन तीन मैदानात बघितला होता.
म- हा.
मग अं, मामा सचिन मामा म्हणले आपल्याला कराय घ्यायचं आहे बैल.
हा.
मग म्हणलं सांगितलं, मग मामांनी ना मी नियोजन करून ते बैल घेतला आंबेकरांना.
बर, आणि मला वाटते घेतलेलं किती दिवस झाले तुम्ही?
आता काय तिसरं मैदान असेल.
तिसरं मैदान. मित्रांनो बघा, ह्या हिंद केसरी होण्यासाठी काय काय यांच्या
तिसरं पहिलं मैदान खटावला पाच नंबर केलं.
हा.
खटाव ना, खटाव.
हा.
आणि त्या दिवशी थोडं सीमेला मार खाला टाकाटाकीत.
हा.
कुठं त्या चौदा, हा.
चौधरवाडी बारामती.
हा बारा आणि अजित.
म्हणजे तुम्ही बैल घेतला आणि तिसऱ्या मैदानात हिंद केसरी झाला, काय सांगताल?
खूप आनंद झाला.
हा.
आज वाटलं होतं एक नंबरच करणार सोन्या,
हा. म्हणजे ज्यावेळेस सेमी पाहाल त्यावेळी.
म्हणजे नक्की सेमी पळला, गाठ पळला, त्यावेळेसच वाटलं आज एकच नंबर करणार, पण म्हणलं झाल्यावरच बोलता येईल. खूप आनंद झाला आज, म्हणजे खूप आनंद प्रमाणाच्या बाहेर.
बरं, सेमीला अं, सेमीला काढल्यानंतर तुम्ही सांगितले एक नंबर, पण सेमीला एक नंबर तास लागल्यानंतर ती काय वे- होती?
सीमेला शंभर टक्के मारणार हे नक्की होतं.
एक नंबर तास लागले.
मामा म्हणले आपण नका टेन्शन घेऊ, गाडी आपणच एक नंबर म्हणजे सीमित एक नंबर करणार. एक नियोजन केलं नियोजन केलं की एक नंबरला गाडी लागलेली आहे, नका टेन्शन घेऊ, आपण आज एक नंबरच करणार मामा म्हणले होते.
मामाने एक नियोजन केलं म्हणजे मा हम्म. आणि आज ठरवून एक नंबर केला एक.
ठरवून एक नंबर केला आज.
बरं, आता कसं नियोजन असणार आहे सोन्याचं मांगडेवाडीत?
सोन्याचं आता राहीन, आता सगळे आमचे बंधू वगैरे आहेत, आता चुलते वगैरे सुभाष ते आहेत, विचारून बघ कसं नियोजन आहे.
हं. ते
पाहुणे असल्यामुळे काय आहे थोडं, पण खरेदी आमची हा मोठी खरेदी.
हं सांगता येत नाही रे, मोठी खरेदी आहे. पण अं, बैल नाव करणार मित्रांनो. आणि पण अं, दोन्ही खांदी पळते.
दोन्ही का खांदी पळतो बैल, बैलच आहे, पण अफलातून बैल आहे, त्याच्यासाठी काय म्हणजे विशेष नाही एवढा, म्हणजे बैल बैलच आहे.
हा. हम्म. आनंद आज वेगळाच आहे.
आनंद खूप खूप आनंद, खूप आनंद. सकाळी सांगितलं गट पास झाला की आज एक नंबर करणार.
हम्म. आणि पाखऱ्याचं आणि ह्याचं नियोजन मामाने लावलेलं बरोबर?
मामांनी केलं, मामांनी केलं. आपल्याला म्हणले बैल पाखरे आहे, म्हणलं काय अडचण नाही, चांगला बैल आहे. मामाच नियोजन करतात त्यांच्याकडे सगळे.
तर ना-
आजच्या मैदान नियोजन एक नंबर झालं. गाडी बी चांगली आमची पळाली.
हम्म.
शिमीला तर कडेने लागला अशी गाडी नव्हती, लागली, तेच आमचं नशीब मोठं.
हम्म. म्हणजे एक प्रकारे अं, लोकांनी हिनवलं होतं की अं, पाखऱ्या पळू शकत नाही सेमी, पण पाखऱ्यानं करून धावलं ते.
पळू शकत नाही कडनं. करून जावलं. पाखऱ्या पहिल्यापासून कडनं पळवला, पण आम्हीच कधी कडनं पळवलं नव्हता. आणि दोन दोन मैदान आम्ही मार खाल्ला तर अं, पैरेकरांच्या उलट्या नियोजनामुळे. का तर आम्ही दोन दोन मैदानामध्ये आमचाच बैल कडनं पळवला, तर ती म्हणायची नाही तुमचा बैल दाबून आमच्या बैलला आत लावेल, बाहेर लावेल, दुसरी दहा आता बोलतो.
हम्म.
पण त्यांना आज दाखवलं की बाबा मी कडनं पळू शकतो आणि इथून पुढे कडनच पाहणार, ते आतनं पाहणारच नाही.
बर.
गाडी कडनं आली का कडनच पाहणार.
कडनच म्हणणार. बर.
अं, म्हणजे कडं नाही दाखव आज ठ- कडचा ठाम म्हणायचं ओरिजिनल पब्लिक किंग हे आज दाखवून दिले.
हा दाखवून दिलं त्यानं. म्हणजे माणसं कशी म्हणायची, बाबा पाखऱ्या आतनच लय गाडी ओढतो, बाहेरनं पळत नाही, बाहेरनं लागून येतोय, दुसऱ्या बैलाला टिकू देत नाही. मग त्यांना आज दाखवून दिलं, एवढ्या पब्लिकला पळून सेमी अंतरानं काढून काढला त्यानं.
हम्म. म्हणजे आणि आज हिंद केसरी मैदान म्हणजे तुम्हाला काय वाटत होतं घरी नाही येताना काय वाटत होतं हिंद?
हो, हिंद केसरी. घरनं वाटत, घरनं असं वाटत होतं, घरनं आम्हाला म्हणजे एक नंबरची इच्छा नव्हती. म्हणजे कसं म्हणजे म्हणते ना, आता मोठी इच्छा म्हणजे शेवटी नशिबाचा खेळ असतो, त्यामुळं मैदान गुलालात राहील अशी अपेक्षा होतीच.
हा. हम्म. हम्म. आज एक नंबर करून सेमी काढला त्यावेळेस वाटत होतं तुम्हाला
सेमी काढला त्यावेळी आम्हाला हमखास गॅरंटी होती. आणि सचिन मामा पण म्हणलेलं एक नंबर करणार का तर शंभर टक्के करणार, सांगून येतो.
सांगून एक नंबर केला. इकडं एक हिंद दादा, आपण पैशासाठी कोण खेळत नाही.
बरोबर आहे.
मेन मेन गोष्ट म्हणजे हिंद केसरी मैदान. आज हिंद केसरी मैदान एक नंबर व्हायसाठी कित्येक लोकांच्या पिढ्या पिढ्या पिढ्याने पिढ्या गेल्या, पण आज हिंद केसरी पाखऱ्या झाला. काय सांगचाल याविषयी? आज
काय बैल पळाले होता काय बी होती किंवा आपण काय पळा.
नाही ना, पण ते नशीब पण लागतंय. बैल पळून सगळ्याचीच बैल पळते ती, फक्त नशीब पाहिजे. आणि ते आज पाखऱ्याने करून दाखवलं.
होय होय.
पाखरे घेतलेलं कुठनं तुम्ही?
उमदीत घेतला होता.
उमदीत. हम्म. पाटलांचं म्हणजे बैलाचं म्हणजे बैलाच्या बाबतीत एक अं, शिवाय पळू शकतो का तर पाटील तेव्हा सांगणार बाग लहानपणी लहानपणाचं असताना सांगणार की बाबा हे पळू पळू शकतो.
कसं असतं, एखादं जनावरावर राहतंय हो, आपण काय.
हम्म. नजर महत्वाची आहे मित्रांनो. तर अं, काय आज अं, भव्य झऱ्यात निवे- नियोजन असणार आहे.
नाही जरा तसं काय आम्ही कधी नियोजन करत नाही, मोठं भव्य काय करत नाही. आपलं सरळ मार्गी यायचं मैदानात, बैल पळवायचा, घेऊन जायचं.
हम्म.
आम्ही कधी नियोजन करत नाही आणि काय नाही. हाय आपलं साधं असंच.
पण एक एक नंबर झाला आज हिंद केसरी मैदानात, पण अं, हुरळून नाही कधी पाटलांचं पहिल्यापासूनच म, पाय जागे असणार.
नाही नाही हुरळायचं नाही हो कधी. हे काय चार पायाचा माळा आज पाळणार आहे, उद्या नाही पाळणार. उद्या आमचा आज आमचा पोहोचतो, उद्या तुमचा पाळणार आहे, परवा दिवशी त्याचा पाळणार आहे. आपण लय बांबून हे काय करायचं नाही, हे क्षेत्र बांबवायचं नाही.
तर अं, इकडं काय सांगचाल आज गाडी ताई? आज अं, एक नंबर झाला बऱ्याच दिवसानं.
आनंद आहे आम्हाला बऱ्याच दिवसांनी एक नंबर केला.
एक नंबर म्हणजे हिंद केसरी झाला बऱ्याच दिवसानं.
हो, बऱ्याच दिवसांनी हिंद केसरी झालं. दोन तीन मैदान आम्हाला गुलाल घावला नाही.
हा.
आज आम्ही एक नंबर करून दाखवला आणि हिंद केसरीचा एक नंबर करून दाखवला, एवढाच आम्हाला अभिनंदन आहे एवढंच.
बर. हम्म. काय अं, बायला पाखऱ्याविषयी काय सांगचाल?
तो नाही, तो एखादी कडन पळतोय, कडनी शिमी काढला आता फायनल.
हम्म. सेमी काढलं त्यावेळेस सगळ्यांच्या भोवया उंचावल्या,
हो, कडन शिमी काढला होता बायला.
लोकांच्या मनात ध्यानात नव्हतं. सेमी काढल्यानंतर सांगितलं हिनीच गाडी एक नंबर करणार.
हो, आणि तसं काही कडन पळाला एवढाच आम्हाला अभिमान आहे की आज आम्ही एक नंबर करून दाखवलं.
तर अं, धन्यवाद मित्रांनो.